डहाणू विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार कॉम्रेड vinod Nikole आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड vinod Nikole हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत आणि तलासरी तालुक्यातील महारॅली काढलेली आहे, विजयी रॅली काढलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
जाऊ दे, जाऊ दे, तिथून तिथेच बसू दे.
आपण सर्वांनी खूप तळागाळामध्ये जाऊन कामगार, शेतकरी, मध्यम वर्ग, व्यापारी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक सर्व क्षेत्रामध्ये जाऊन आपण काम केलेलं आहे. मित्र, खूप अटीतटीची लढाई झाली, आपण काल पाहिलेले आहे. परंतु आपण सर्वांनी केलेल्या कामाची पावती ही आपल्याला या विजय रॅलीमधून दिसून येते. आपल्याला सर्वांना माहिती असेल, आज महाराष्ट्रामध्ये खूप विदारक चित्र आहे. मोठमोठे नेते, दिग्गज नेते आज त्यांचा पराभव झालेला आहे. लोकशाहीचा खून केलेला आहे त्या भारतीय जनता पक्षाने, लोकशाहीचा खून केलेला आहे. आज पैशाच्या बळावर, पैशाच्या जोरावर आम्हाला काय माहिती मिळाली की एका कुटुंबाला वीस वीस हजार रुपये दिले, एका मतदाराला दोन दोन हजार रुपये. अरे लोकशाही अशा पद्धतीची असली पाहिजे, सरकार असं बनवलं पाहिजे की ते सर्वसामान्य जनतेचा विचार करेल. परंतु आज हा व्यापार चाललेला आहे. मतं विकत घेणे, राजकारणामध्ये पैसे गुंतवणे आणि त्याच्यापेक्षा दुप्पट कमावणे, आज ही चाललेली परिस्थिती भारतीय जनता पक्षाची आहे. परंतु मित्र, आपल्याला सर्वांना लाल सलाम करतो. आपल्या मतदारसंघामध्ये पन्नास कोटीचा आकडा आला, पन्नास कोटी वाटले गेले. डहाणूमध्ये आम्ही प्रत्यक्ष असे रंग्यात पैसे वाटताना आमच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं आणि पोलिसांच्या हवाले केलं. काय परिस्थिती आहे! परंतु अशा परिस्थिती काल तुम्ही पाहिलं असेल, आतमध्ये मी बसलो होतो, परंतु म्हणजे अशी संघर्ष चालला होता, परंतु मला ह्या लाल झेंड्यावर विश्वास होता, महाआघाडीवर विश्वास होता की लाल झेंडा जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मला त्या याच्यामध्ये होता. आणि खरंच कॉम्रेड, तुम्हाला याच्या पुढे सुद्धा सांगतो, जा कामगारांमध्ये जा, शेतकऱ्यांमध्ये जा, जा त्यांची कामं करा. आपण मला खात्री आहे की माझा कोणताही लाल झेंड्याचा शिपाई या वीस हजार काय पन्नास कोटीला बळी पडणार नाही, हा मला विश्वास आहे आपल्या सर्वांमध्ये. आणि ह्या विश्वासाच्या बळावर आपण विजयी झालेलो आहोत. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या विजय रॅलीमध्ये सामील झालेलो आहात. मी आमदार नाही, आपला प्रत्येक कार्यकर्ता, तुम्ही सर्व आमदार आहात, इथं मला सांगून द्यायचं आहे. पक्षाच्या पुढे कोण नसतो, लाल झेंड्याच्या पुढे कोण नाही, मी सुद्धा नाही. म्हणून आपण सर्व लाल झेंड्यावर विश्वास ठेवून पुढे काम करूया. आणि असं किती पैशाचा पूर आला तरी मी संदेश देतो की डहाणू मतदारसंघामध्ये तुम्ही लाल बोटाला कधीही खाली खेचू शकणार नाही, हा आमचा विश्वास आहे. आणि तुम्हाला सर्वांना या रॅलीमध्ये सामील झाला, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.